Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. बिरसा फायटर्सच्या दणक्यानं 3 ग्रामसेवकांवर कारवाईची टांगती तलवार. ग्रामपंचायत जवखेडा येथील भ्रष्टाचारात प्रथम दर्शनी 3 ग्रामसेवक दोषी. शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत जवखेडा येथील सरपंच व ग्रामसेवक संतोष सुरसिंग गिरासे यांच्या मनमानी कारभाराची व भ्रष्टाचाराची चौकशी DB Beldar, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी चौकशीमध्येच थांबवली आहे. चौकशी न करता भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करून कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्यांना तात्काळ निलंबित करा, या मागणीचं निवेदन गट विकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक 6 मार्च 2025 रोजी देण्यात आले होते. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी भ्रष्टाचारी किडे पंचायत समितीतून हकला अशी आक्रमक प्रतिक्रिया दिली होती. त्याच दिवशी BD Beldar, चौकशी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी रमेश जाधव बर्डे, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत जवखेडा, राहुल कालिदास वाढिले, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत जवखेडा, संतोष सुरतसिंग गिरासे, विद्यमान ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत जवखेडा यांना नोटीस बजावली आहे. या नोटीसीत म्हटलंय की दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी ग्रामपंचायत जवखेडा इथं चौकशी केली असता ग्रामपंचायत जवखेडा इथं ऑक्टोबर 2022 ते आज अखेर कार्यरत असणाऱ्या 3 ग्रामपंचायत अधिकारी यांनी संपूर्ण दप्तर योजना निहाय कॅशबुक, व्हाउचर, एबी, उपयोगिता प्रमाणपत्र, काम पूर्णत्वाचा दाखला इत्यादी 3 दिवसात चौकशी अधिकारी यांच्याकडे पंचायत समिती शहादा इथं सादर करावे असे निर्देश देण्यात आले होते. परंतु संबंधित 3 ग्रामपंचायत अधिकारी यांनी अद्यापही दप्तर सादर केलं नाही, त्यामुळे पुढील चौकशी करण्यात आली नाही. त्यावरून आपण आपल्या कार्यरत कालावधीमध्ये ग्रामपंचायत जवखेडा इथं अनियमितता केल्याचं प्रथम दर्शनी दिसून येते. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून 6 मार्च 2025 रोजी याबाबत निवेदन देण्यात आले असून ग्रामपंचायत अधिकारी यांनी 10 मार्च 2025 रोजी सर्व आवश्यक कागदपत्रांसह पंचायत समिती शहादा इथं उपस्थित राहावे. सदर दिवशी अनुषंगिक दस्तऐवज चौकशी कामी उपलब्ध करून न दिल्यास आपल्या विरुद्ध एकतर्फी कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची गांभीर्यानं नोंद घ्यावी, अशा आशयाची ग्रामपंचायत जवखेडा येथील तत्कालीन व विद्यमान अशा 3 ग्रामसेवकांना नोटीस बजावली आहे. त्यामुळे या 3 ग्रामसेवकांवर कारवाईची टांगती तलवार लटकली आहे. सदर नोटीसीची प्रत बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेस पाठवण्यात आली आहे.
ग्रामपंचायत जवखेडा येथील सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची व मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून आम्ही दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना निवेदन दिलेलं होतं. या प्रकरणामध्ये ग्रामपंचायत जवखेडा येथील उपसरपंच व स्वतः जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी माननीय BDO साहेबांना तक्रार दिली होती आणि त्या अनुषंगाने चौकशी सुद्धा नेमण्यात आली होती. चौकशी आदेश निर्देश करण्यात आले होते. ज्या चौकशी अधिकाऱ्याला हे निर्देश देण्यात आले होते ते पंचायत समितीतील DB Beldar विस्तार अधिकारी हा नालायक व भ्रष्ट अधिकारी याने यापूर्वीही चौकशी अधिकार दडपला होता आणि अजूनही त्याला असं वाटतंय की हा चौकशी अधिकारी अजूनही चौकशी आदेश दडपतोय. आम्हाला पंचायत समितीला हा प्रश्न विचारायचा आहे की BDO साहेबांचे एवढे वारंवार आदेश देऊनही हा नालायक भ्रष्ट अधिकारी जर चौकशी करत नसेल तर अशा नालायक व भ्रष्ट अधिकाऱ्याला पहिले या पंचायत समितीतून बाहेर काढा, हाकला, याला सस्पेंड करा. अशा अधिकाऱ्यांमुळे आमच्या भागामध्ये भ्रष्टाचार वाढत आहे. आम्हाला हा भ्रष्टाचार थांबवायचा आहे. आणि भ्रष्टाचारी लोकांना सुद्धा भीती का वाटत नाही आहे की त्यांनाही असे वाटतं की हा नालायक अधिकारी पैसे देऊन आपल्याला वाचवून घेतो, म्हणजे भ्रष्टाचार करायला खुलेआम आपण करू शकतो अशी भावना या भ्रष्ट लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून हा जो कोण DB Beldar विस्तार अधिकारी आहे याला तात्काळ तात्काळ तुम्ही सस्पेंड करा म्हणून आम्ही BDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे, याला सस्पेंड करा. असे हे भ्रष्टाचारी किडे या पंचायत समितीतून हटले पाहिजे तरच भ्रष्टाचार थांबेल अशी आमची मागणी आहे. म्हणून तात्काळ याला हाकला अशी मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.